कोणत्याही राजकीय नेत्याशी आपलं व्यक्तिगत भांडण नाहीये, तसंच कुणाशीही आपलं वैयक्तिक आर्थिक संबंध सुद्धा नाहीयेत. त्यामुळे पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आपली भूमिका मांडते, अशी प्रतिक्रिया sushma andhare यांनी Zee 24 तासला दिली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मंचावरून sushma andhare यांनी मागे raj thackeray यांच्यावर सडकून टीका केलेली होती. त्या संदर्भातला व्हिडिओ Zee 24 तासच्या टू the point या विशेष मुलाखतीमध्ये sushma andhare यांना दाखवण्यात आला आणि त्यावर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
एक तुमचा जुना व्हिडिओ आम्ही आता या स्क्रीनवरती दाखवतो. राज ठाकरेंबद्दल तुम्ही काय म्हणाला होतात त्याच्याबद्दल मला तुम्हाला प्रश्न विचार, पण सगळ्यात पहिले आपण तो व्हिडिओ बघूया.
बर.
काय raj thackeray तुमच्यावर वाईट दिवस आले तो. कोण तुपारी आणि घे सुपारी म्हणत तुम्हाला आज उभं केलं तर नवल ते काय. raj thackeray, ईट का जवाब पत्थर से मिलेगा और इसी सभा में मिलेगा, इसी सभा.
सुषमाताई, तुम्ही फारच म्हणजे राज ठाकरेंबद्दल म्हणजे तुम्ही त्या काळात सगळ्याच नेत्यांना अंगावरती घेत होतात, त्याच्यात तुम्ही मनसेलाही अंगावरती घेतलं. तुम्हाला असं वाटतं का म्हणजे आम्ही असा हा ठोकताळा कदाचित आमचा असेल, आम्ही फक्त बेरीज करत असतो घडणाऱ्या घटनांची, आम्ही असा साधारणपणे की नवीन एक अलाइनमेंट होत आहे, नवीन पक्षाची युती होते, तुमची नवीन पक्षाच्या युतीच्या ज्या चर्चा चालू आहेत, तुमचं त्याच्याबद्दल आक्रमक किंवा फारच टोकाची भूमिका राहिलेली आहे, म्हणून तुम्हाला थोडंसं आता आम्ही थोडं, मी साईडलाईन म्हणणार नाही पण थोडं बाजूला होताना बघतोय का की तुम्ही ह्याच्यामुळे तुमची भूमिका राहिली आहे राज ठाकरेंबद्दलची, मनसेबद्दल?
नाही, मला असं नाही वाटत. एक लक्षात घ्या, सैनिकाचा धर्म लढणे असतो.
बरं.
सेनापतींचा आदेश असतो की लढलं पाहिजे आणि सैनिकाने शस्त्र खाली ठेवायचे नसतात, सैनिकाने लढलं पाहिजे, तो त्याचा राजधर्म आहे.
बरं.
जेव्हा शिवसेना एक केडर बेस्ड पार्टी आहे, if leader order cadre should obey it. एकदा नेतृत्वाचा आदेश येतो आणि खाली तो आदेश पर्क्युलेट होतो. जेव्हा आपल्या नेतृत्वावर कुणी काही बोलत आहे, टीका करत आहे, तेव्हा सैनिकाचं काम आहे की त्याने छातीचा कोट केला पाहिजे, त्याने चिलखत झालं पाहिजे आणि त्याने तो हल्ला परतवून लावला पाहिजे. पण याचा अर्थ असा नाही की फार काहीतरी मोठं शत्रुत्व आहे. माझं महाराष्ट्रातल्या एकाही नेत्यासोबत धुराबंधाऱ्याचं भांडण नाही. महाराष्ट्रातल्या एकाही नेत्यासोबत अमक्याने माझं टेंडर पास केलं नाही, तमक्याने माझी फाईल अडवली किंवा अमक्यासोबत माझा कुठला तरी आर्थिक हितसंबंध दुखावलाय असं कुणाचंही भांडण नाही. स्वाभाविक आहे आत्ता तुम्ही हा व्हिडिओ लावाल, पण कदाचित जर मी राष्ट्रवादीत असते तर मी पवारांवर केलेल्या टीकेचे व्हिडिओ तुम्ही चालवले असते, किंवा जर मी काँग्रेसमध्ये असते तर मी गांधींवर केलेल्या टीकेचे पण व्हिडिओ तुम्ही लावले असते. मुद्दा हा आहे की मी जेव्हा चळवळीतली आहे तेव्हा चळवळीमध्ये सत्ता आणि संपत्तीचे फेरवाटप व्हावे यासाठीचे जे लढे दिले जातात त्यामध्ये आम्ही अनेक मुद्दे जेव्हा मांडतो तेव्हा अनेक लोकांवर आम्ही बोलतो. या सगळ्या लोकांवर बोलताना कुठेही सुषमा अंधारेचा व्यक्तिगत हितसंबंध नसतो. सुषमा अंधारेला ती भूमिका मांडणं गरजेचं आहे होतं. आत्ता मग आत्ता तुमच्या भूमिकेचं काय झालं असा तुमचा प्रश्न येईल, किंवा मग जर तुम्हाला आधी भांडणं होतं तर पुन्हा माझं तेच म्हणणं असेल की माझं व्यक्तिगत काय भांडण आहे.
बिलकुल.
जर महाराष्ट्रासाठी आणि एका नोबल कॉजसाठी जर आमचं लढणं चालू आहे आणि त्या नोबल कॉजमध्ये जर अनेक मित्र सोबत येत आहेत, विशेषतः एक मोठी कटुता संपून एका नव्या नात्याची जर सुरुवात होत असेल तर निश्चितपणे अशा वेळेला कुठलेही आडेवेडे न घेता मला वाटतं की फार काय म्हणता येईल त्याला, सामंजस्याने आपण ही भूमिका समजून घेतली पाहिजे.
Zee 24.